सर्वप्रथम सर्व भारतीयांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मी कुमारी वृषिता Baburao Kamble, इयत्ता चौथी, स्वातंत्र्य दिनानिमित्त माझे विचार मांडत आहे. स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर मागे वळून पाहताना आपल्याला आठवेल तो स्वातंत्र्य लढा. सुमारे 150 वर्षे इंग्रजांनी आपल्या देशावर राज्य केले. इंग्रज भारतात आलेच कसे? इंग्रजांपूर्वी भारत स्वातंत्र्य होता का? इंग्रजांनी कशा प्रकारचे राज्य केले? अशा अनेक गोष्टी आम्हा लहान मुलांच्या मनामध्ये सातत्याने घोळत असतात. खरं तर भारतीय स्वातंत्र्य लढा हा 1857च्या मिरत येथील लष्कर छावणीतील बंडापासून सुरू झाला व तो संपूर्ण भारतात पसरला. हा लढा पहिला भारतीय स्वातंत्र्य लढा या नावाने ओळखला जातो. 1857चे युद्ध 1858ला संपले. ईस्ट इंडिया कंपनीचे राज्य संपुष्टात आले. मुघल साम्राज्य व मराठा साम्राज्याचा शेवट झाला आणि ब्रिटिश राणीचा अंमल सुरू झाला. इथून पुढे म्हणजे 1858 ते 1947 पर्यंत ब्रिटिशांचे राज्य भारतावर राहिले आणि ब्रिटिशांच्या राजवटीतून देशाला मुक्त करण्यासाठी मोठा लढा उभारण्यात आला, तोच आपला स्वातंत्र्य लढा होय. मित्रांनो, भारतीय स्वातंत्र्य चळवळ ही ऐतिहासिक घटनांची मालिका होती. भारतीय स्वातंत्र्याची पहिली क्रांतिकारी चळवळ बंगालमधून उदयास आली. 20व्या शतकाच्या पूर्वार्धात लाल, बाल, पाल, अरविंद घोष आणि व्ही.ओ. चिदंबरम पिल्लई यांनी स्वराज्यासाठी अधिक मूलगामी दृष्टिकोन पाहिला. 1920 मधील स्वातंत्र्य संघर्षाच्या शेवटच्या टप्प्यात महात्मा गांधीजींनी अहिंसा आणि सविनय कायदेभंगाच्या धोरणाचा अवलंब केला. रवींद्रनाथ टागोर, बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यासारख्या विचारवंतांनी आपल्या विचारातून देशभक्तीची भावना जनमानसात पसरवली. सरोजिनी नायडू, प्रीतीलता वड्डेदार, कस्तुरबा गांधी यासारख्या महिला नेत्यांनी महिलांना स्वातंत्र्य लढ्यात सहभागी होण्यास प्रोत्साहन दिले. तर काही नेत्यांनी सशस्त्र क्रांतीचा अवलंब केला. सशस्त्र क्रांती रौलट कायद्यानंतर लोकप्रिय झाली. भगतसिंह, राजगुरू, सुखदेव यासारख्या स्वातंत्र्यवीरांनी स्वातंत्र्यासाठी हिंसक मार्गाचा वापर केला, म्हणून आपण त्यांना जहाल मतवादी म्हणतो. भारतीय स्वातंत्र्य चळवळीमध्ये सतत वैचारिक उत्क्रांती होत होती. भारतीय स्वातंत्र्याची चळवळ ही धर्मनिरपेक्षता, लोकशाही, प्रजासत्ताक आणि नागरी स्वातंत्र्यवादी बाबींसाठी पूरक होती. 1930 नंतर स्वातंत्र्य लढ्याने एक मजबूत समाजवादी प्रवृत्ती स्वीकारली. पूर्ण स्वातंत्र्यासाठी देशभरात मोठ्या प्रमाणात उठाव होऊ लागले आणि भारतीयांना स्वातंत्र्याची चाहूल लागली आणि 15 ऑगस्ट 1947ला आपला देश स्वातंत्र्य झाला. स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर सुद्धा देशात अनिष्ट चालीरीती, परंपरा, रूढींचा पगडा अजूनही काही प्रमाणात देशातील लोकांच्या वर आहे. या साखळदंडातून देश जेव्हा मोकळा होईल तेव्हाच खरा स्वातंत्र्य दिन साजरा होईल असे मला वाटते. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.